नाही नाही पोलिसाचा अपेश नाहीये हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय चालू आहे कारण मला वाटतं काहीतरी मार्च मुळा असं म्हणजे काय त्यांचा आरोप दोष नाही आमचा काय म्हणजे लाईट जातीय आणि इतका उकाडा आहे इतकं ऊन आहे प्रचंड तिथं माणसं घामाघूम होतील लाईट गेलो म्हणून मग ऐन वेळेला आम्ही म्हणलं की आपण काय करू छत्रपती भवन लागू असं म्हणून इकडं आलो असं काय नाही काय होतं बर का आम्ही एकत्र आलोय मराठा समाज एकत्र आला राज्यातला करोडो समाज एकत्र आला पण लोकांच्या आडी अडचणी जाणून घ्यायला प्रत्येक गावात ही एक माणूस असला पाहिजे समाजाच्या हाताखाली काम करण्यासाठी सेवक म्हणून आम्ही नोकर म्हणून त्यात समाधान आहे समाजाच्या आडी अडचणी लय अडचणी येतात शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत मुलीच्या अडचणी आहेत शेतीच्या अडचणी येतात दवाखान्याच्या पोलीस स्टेशनच्या चाहत, आहेत तहसीलच्या येतात अनेक अडचणी आहेत पूर दुसऱ्या शहरात शिकायला जाते आता पुण्यासारखे मुंबईसारखे शहर आहेत आडी अडचणी आल्या तर सांगायचा कुणाला मग वार्डानुसार त्यांना जर एखादा माणूस सेवक म्हणून असला तर त्यांना ते आडी अडचणी सांगतायत फक्त आडी अडचणी जाणून घेण्यासाठी तो आपण सेवक दिलेला आहे किंवा द्यायचा आहे याच्यासाठी हे पहिल्या टप्प्यात देतो तो सेवक मालक नाही शाखा प्रमुख नाही तो अध्यक्ष नाही अजिबात काही नाही एक सेवा करण्यासाठी समाजाच्या आडी अडचणी जाणून घेण्यासाठी ते आपण दिला पाहिजे यासाठी आम्ही आज पहिल्या टप्प्यात हे करतोय पहिला टप्पा आणखी साठ टप्पे होती राज्य खूप मोठं आहे खूप मोठं आहे आणि काय होतं बरं का, का? आमच्या गोष्टी गावापर्यंत माहीत होत नाही किंवा गल्ली गल्लीत माहीत होत नाही गल्लीच्या आडी अडचणी आमच्यापर्यंत माहीत होतात खरं मूळ कारण ही मग एखाद्यावर जर अन्याय झाला एखाद्याची आडी अडचण जर सुटली नाही आम्हाला दोन तीन महिन्यात माहित होत तोवर ते अन्याय करून तर बसत घरात गोष्टी माहीत झाल्या बा किमान आपण त्यासाठी प्रयत्न करू त्यांच्यासाठी मदतीला जाऊ काय अडचणी नाहीत आज कारण काय झालंय आरक्षण नसल्यामुळे समाजाचं लय वाटलं झालं थोडक्यात असं म्हणलं ना आमचं भविष्य आणि आयुष्य आणि अस्तित्व खाक करून टाकलं या लोकांनी ह्याच करायला खाक करून टाकलं राब राब राबायचं नुसतं मरणाचे कष्ट करायचे आणि लेकराला नोकऱ्या नाही लागल्या शिक्षण नाही मिळालं लय अडचणी उभारायला लागल्या ला। मग आपण असं ठरवलं की गाव पूर्ण आहे राज्यातले गावो गावो आपले पण मग त्यांना एखादा माणूस त्यांचंच लेकरू त्यांच्या आड़ चाळी अडचणी जाणून घ्यायला त्यांच्या हाताखाली जर एक माणूस दिला तर ते काम सांगतील ना की बाबा अशी अशी अडचण होती असा प्रॉब्लेम आहे ते आपण सोडायचा प्रयत्न करू म्हणून तो मालक नाही सोयरा आहे ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना बाकीचे असते तर आतापर्यंत नसले मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या टाक त्याच्यावर टाकल्या पाहिजे तर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना छत्रपतींचा प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज देहा दुपार हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रास छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करतायत छत्रपती संभाजीराजेंचा करतायत हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजू घेतल्या माझ्या तो वाटपुळ करून टाकलंय खरं सांगतो तुम्हाला हा करून टाकला आमचं भविष्य आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठी यांना काय लागतं यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणं खेळतात मलिदा आपण लाठी जायचं सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचा वाटलं केलं त्यामुळे आम आता आम्ही हुशार झालो आम्ही बघू पंच्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको दे आम्हाला छत्रपतीचे हिंदुत्व मान्य त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणारला धडा शिकव लागणार नाही नाही पोलिसच आपयश नाही हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय त्याचे सोयरे अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे त्याने एक टीम तयार केली टोळी टोळी तयार केलेली ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा महापुरुषांचा फक्त दाखवायला हिंदू दाखवी देते हिंदुत्व दाखवते आणि रास रोज घानडे शब्दात बोलते तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण त्यांना बळ कोण देतो बोलायचं कोण सांगतो नंतर दाटूमुठी फक्त ते बोलणार देवेंद्र दे फडणवीस दाटूमुठी बोलणार मी असं करतो तसं करतो काही करत नाही तो किंवा फक्त गोरगरीबांचे लेकर गुतू शकतो गोरगरीबांचा वटोळ करू शकतो गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो तो त्याच्या सगळ्या सोयाऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी येत आहेत खूप पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले जाणून बुजून त्याला हे बघा आता आम्हाला कळालंय आमचा वापर सत्तर वर्षात नुसता भांडणासाठीच केला आहे दंगली करायसाठी भांडण करायसाठी एवढाच आमचा वापर केलेला आहे आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाहीत आम्हाला बळ देणार आहेत का नाहीत आम्ही जर हिंदूचा मोठा हिस्सा आहेत आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठ कधी करणार आहे आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत आमच्या रोजीरोटीचं काय आमचे प्रश्न कधी सोडवायचे हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा आम्हाला बळ द्या ना धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा हिंदू धर्माचे रक्षण करणारी मराठा जात हे तिला संपवायला लागलात राह तुम्ही गोड बोलून दिबी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारामाऱ्यासाठी दोनच आता आम्हाला आमचे आम्ही आमचे हुशार झालो आम्हाला कळत काय करायचं